गुरुवारी तीन ऑक्टोबर रोजी घरोघरी घटस्थापना होणार आहे आणि नऊ दिवस दुर्गा कालिका अशा रूपात देवी विराजमान होतीये. महाराष्ट्राची कुलस्वामिनी श्री तुळजाभवानीचा शारदीय नवरात्रोत्सव उद्यापासून सुरू होतोय आणि याच पार्श्वभूमीवर तुळजाभवानी मंदिर संस्थानने भाविकांचा वाढता ओघ पाहता मंदिर बावीस तास खुलं ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता नवरात्रोत्सवाची धूम पुढचे नऊ दिवस राज्यात पाहायला मिळणार आहे. नवरात्रोत्सव कालावधीत भाविकांसाठी मध्यरात्री एक ते रात्री अकरा पर्यंत मंदिर उघडे ठेवण्यात येईल. तीन ऑक्टोबर ते बारा ऑक्टोबर पर्यंत नवरात्रोत्सव असल्याने सकाळी सहा वाजल्यापासून सप्तशृंगी गडावर खासगी वाहनांना सुद्धा प्रवेश बंद असेल. तर प्रशासनाच्या आदेशाचं पालन न केल्यास खासगी वाहन चालकांवर कारवाईचा इशारा आता देण्यात आलेला आहे. राज्याला आता नवरात्रीचे वेध लागलेले आहेत आणि मुख्य जी मंदिरं आहेत ती म्हणजे तुळजापूरचं तुळजाभवानी मंदिर, सप्तशृंगी मंदिर, कोल्हापुरातलं महालक्ष्मी मंदिर आणि रेणुका माता मंदिर माहूरचं जे आहे त्या मंदिरात, या मुख्य मंदिरात मंदिर प्रशासनाकडून योग्य ती तयारी करण्यात आलेली आहे, जय्यत तयारी करण्यात आलेली आहे आणि मोठ्या संख्येने नऊ दिवस भाविकांची या मंदिरामध्ये गर्दी असेल. महिला मोठ्या संख्येने देवीचं दर्शन घेण्यासाठी इथे येतील आणि याच पार्श्वभूमीवर हा सगळा विचार करून मंदिर प्रशासनाकडून व्यवस्था करण्यात आली आहे.